नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा सापाबद्दल सांगणार आहे जो दिसायला अगदी लहान आहे, पण भारतात सर्वाधिक सर्पदंश याच सापांमुळे होतात. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, हा साप फुरसे साप. हा लहानसा साप किती खतरनाक आहे आणि तो आपल्या मोठ्या चार विषारी सापांच्या यादीत का आहे, हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही माहिती तुमच्यासाठी जीवन वाचवणारी ठरू शकते. चला सुरू करूया. फुरसे सापाला अनेक नावांनी ओळखले जाते. घुबड्या, फरूड आणि इंग्रजीत carpet viper किंवा saw scaled viper. याचं शास्त्रीय नाव आहे echis carinatus. हा विषारी व्हायपर कुटुंबातील सदस्य आहे. याची लांबी 1 ते 2 फूट असते. वजन फक्त 200 ते 500 ग्रॅम. लहान असल्याने तो लवकर कोणाच्या लक्षात येत नाही आणि इथेच मोठा धोका दडलेला आहे. याचा रंग असतो तपकिरी, राखाडी किंवा वाळूसारखा फिकट पिवळा. या रंगामुळे तो जमीन, वाळू किंवा खडकाळ भागात इतका एकरूप होतो की तो आपल्याला सहसा दिसणारच नाही. पण मित्रांनो, त्याला ओळखायचं कसं? त्याच्या डोक्यावर आपल्याला एक खास पांढरं चिन्ह दिसेल, जे अगदी एक्स आकाराचं किंवा बाणासारखं दिसतं. हे त्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. जेव्हा फुरसे सापाला धोका जाणवतो तेव्हा तो लगेच आपल्या शरीराची इंग्रजी 8च्या आकड्यासारखी गुंडाळी करतो. त्यानंतर तो आपले खरखरीत खवले एकमेकांवर घासतो. यातून खसखस असा विशिष्ट आवाज येतो. याला सिन्सिलिंग आवाज म्हणतात. हा आवाज ऐकल्यावर लगेच सावध व्हा. हा साप साइड विंडर पद्धतीने चालतो. तो शरीराचा काही भाग बाजूला फेकून पुढे सरकतो. त्यामुळे त्याची गती प्रचंड जलद असते आणि तो खूप चपळ असतो. दिवसा तो बिळांमध्ये लपून राहतो आणि रात्री, पहाटे किंवा संध्याकाळी सक्रिय होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाळूमय जागेत तो स्वतःला वाळूत पूर्णपणे पुरून फक्त तोंड उघडं ठेवू शकतो. हा साप भारत, श्रीलंका, पाकिस्तान, नेपाळ आणि आफ्रिकेच्या कोरड्या प्रदेशात, शेतीत, गवताळ भागात आणि खडकाळ जमिनीवर राहणे पसंत करतो. फुरसे साप छोटे उंदीर, घुशी, बेडूक, पाली आणि कीटक खातो. याचा अर्थ तो शेतीचं नुकसान करणाऱ्या उंदरांना नियंत्रित करून निसर्गाचा समतोल राखायला खूप मोठी मदत करतो. गरुड, घुबड, मुंगूस आणि मोठे साप हे त्याचे नैसर्गिक शत्रू आहेत. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, फुरसे चावा घेण्यासाठी इतका चपळ असतो की त्याला फक्त 1/3 सेकंद लागतो. या सापाचे विष haemotoxic प्रकारचे असते. याचा अर्थ हे विष थेट आपल्या रक्ताभिसरण संस्थेवर हल्ला करते. या विषामुळे शरीरातील रक्त गोठण्याची क्रिया थांबते आणि शरीरातून अंतर्गत रक्तस्राव सुरू होतो. हे खूप भयंकर आहे, पण याच विषाचा वापर खूप खास आहे. याच्या विषाचा उपयोग औषध संशोधनामध्ये केला जातो. फुरसे साप अंडी घालत नाही, मादी थेट पिल्लांना जन्म देते. एका वेळी 3 ते 20 पिल्ले जन्मतात आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही पिल्ले जन्माला आल्यापासूनच विषारी असतात. हा साप साधारणपणे 10 ते 15 वर्षे जगतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, फुरसे साप अत्यंत धोकादायक असला तरी त्याला त्रास दिल्याशिवाय तो कोणालाही चावत नाही. सापाला कधीही डिवचू नका किंवा पकडण्याचा प्रयत्न करू नका. जर आपल्याला हा साप दिसला तर शांत उभे राहा आणि त्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्या. त्याच्या सुरक्षिततेतच आपली सुरक्षा आहे. तर मित्रांनो, ही होती फुरसे सापाबद्दलची सगळी खरी, अचूक आणि सोप्या भाषेतली माहिती. हा छोटा साप किती महत्वाचा आहे आणि किती धोकादायक आहे हे आता आपल्याला कळलं असेल. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लगेच लाईक बटनावर क्लिक करून मला सांगा की आपल्याला ही माहिती किती महत्वाची वाटली. ही जीवन वाचवणारी माहिती आपल्या प्रत्येक मित्रमैत्रिणीला आणि कुटुंबाला शेअर करा. आपला अनुभव किंवा प्रश्न खाली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण, सुंदर आणि आकर्षक व्हिडिओसाठी आपल्या Raman Bisan चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.